यवतमाळच्या जामडोह येथील ग्रामस्थांनी गेल्या 3 वर्षांपासून सुरू असलेल्या पाण्याच्या समस्येमुळे जिल्हा परिषद कार्यालयाच्या प्रवेशद्वाराला घागरीचे तोरण बांधत प्रशासनाचा निषेध नोंदविला. जामडोह येथे पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. महिला पुरुषांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. उन्हाळ्यात गावात टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ येते. असे असतानाही जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाने गावातील जल जीवन मिशनच्या माध्यमातून मंजूर केलेली पाणी पुरवठ्याची योजना अद्यापही पूर्ण झाली नाही. लाखो रुपयांच्या या योजनेमध्ये विहिरीसह इतर बांधकाम आणि प्रत्येक घरी नळ देण्याचे नियोजन होते. मात्र कंत्राटदाराने विहिरीचे खोदकाम करून 80 लाख रुपयांचे देयक काढले. त्यापुढे योजनेचे कुठलेही काम झाले नाही. या अर्धवट कामाचा फटका ग्रामस्थांना बसला. पाणीटंचाईच्या झळा आतापासून सोसाव्या लागत असल्याने जामडोह ग्रामस्थांनी रिकाम्या घागरीचे तोरण जिल्हा परिषद कार्यालयासमोर बांधले.
जलजीवन अंतर्गत विहिरीचे काम चालू झाले आहे, त्या विहिरीचं कामही चालू झालं नाही आणि त्याचे 10 लाख रुपये काढले आणि माझ्या गावात एवढा मोठा भ्रष्टाचार झाला. गावात गावात पाणी नाही, भीषण टंचाई आहे, म्हणून माझ्या गावातले नागरिक घेऊन इथं आलो. ज्यावेळेस पाहणी करण्यासाठी माझ्या गावात आले होते ठेकेदार आहे कायपांडे साहेब आणि शहाळे साहेब, त्यांच्यासमोर सानप नावाचा ठेकेदार त्याला मला धमकी देतो, तू यवतमाळला येऊन दाखव. जर मला सानप अशी धमकी देत आहे, तो रजिस्ट्रेशन त्याचा नंबर नाही, तो ठेकेदार नाही अधिकृत, मग साडे साहेब कायपांडे त्याला घेऊन येतं, मला धमकी द्यायसाठी येतात का? माझ्या जीवाला बरं वाईट झालं उद्या ना, तर याच्यावर गुन्हे दाखल ह्या जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचा जो मंत्री असेल त्याच्यावर गुन्हे दाखल होईल.
पाण्यासाठी आली जामडोह गावातून. माझं म्हणणं एकच आहे, आम्ही दिनभर मजुरी करायची का पाणी भरायचं? पण पाणी भरूनच आम्ही विहिरीचं डोक्याचं काही पण तर भरायचं. आमच्या गावाला पाणी का नाही आहे? विहिरीलाही पाणी नाही आहे. बोर खांद्याला दिली त्याला त्याचं पण आम्हाला नाही आहे. आमच्या गावाचा सरपंच उपस्थित राहतो, त्याला हमेशा जाऊन आम्ही बायांनी त्याला बोलायचं कर्तव्य करतो, पण तो धमकी दाखवतो, त्याला मारण्याची यवतमाळमध्ये उभं राहायची अशी धमकी सांगतात का उभं राहू शकत नाही तू, असं का बा, असं असं काहून अत्याचार करत आहे? म्हणून मी त्याच्यासाठी पाण्याला जामडोह गावाला पाणी नाही म्हणून मी त्याच्यासाठी मी मागणी करत आहे का पाणी आमच्या जामडोह गावाला आलंच पाहिजे. एखाद्याचं जीवदान बी गेलं तरी चालेल, तरी पण पाणी आमच्या गावाला जामडोला पाहिजे.